दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील गेल्या अनेक महिन्यांपासून वणी व परिसरात गुटख्याची तस्करी करून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या संशयितांच्या वणी पोलिसांनी मुसक्या आवळल्या. दोन संशयितांवर गुन्हा दाखल करून अकरा लाख रुपयांचा ऐवज पोलिसांनी जप्त केलाय, तर एकास गजाआड करण्यात आले. याबाबत प्राप्त माहिती अशी, वणी व परिसरात खुलेआम गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती सहाय्यक police निरीक्षक गायत्री जाधव यांना मिळाल्यानंतर वणी सापुतारा रस्त्यावर police उपनिरीक्षक हेमंत राऊत व police पथकाने पाळत ठेवली असता धनाई मातेच्या मंदिराजवळ अंबानेर शिवारात एम एच शेहेचाळीस झेड त्रेचाळीस नव्वद या क्रमांकाची महिंद्रा एस यू व्ही ही अलिशान वाहन आले. या वाहनाच्या काचा काळ्या असल्याने आतून काही दिसणार नाही याची खबरदारी घेण्यात आली होती. police उपनिरीक्षक हेमंत राऊत यांनी चौकशी केली असता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे तस्कराने दिली. या तपासाअंती प्रतिबंधित असलेला गुटखा आढळला. सदर वाहन police ठाण्यात आणण्यात आले असून त्यात एकूण वीस सफेद रंगाच्या प्लास्टिकच्या गोण्या, त्यापैकी प्रत्येक गोणीमध्ये बावीस विमल पान मसाल्याची पाकिटे असे एकूण चारशे चाळीस पाकिटे, किंमत प्रति पॅकेट एकशे अठ्ठ्याण्णव रुपये, एकूण किंमत सत्याऐंशी हजार एकशे वीस रुपये. व्हायब्रंट प्रॉडक्ट व्हिलेज ककाडकोपर, वलसाड जिल्हा गुजरात व एकूण सफेद रंगाच्या दोन प्लास्टिकच्या गोण्या, त्यापैकी प्रत्येक प्लास्टिकच्या गोणीत एकूण दहा विमल, एक तंबाखूचे पाकिटे, त्यामध्ये अकरा पुड्या असे एकूण चारशे चाळीस पाकिटे, एकूण किंमत नऊ हजार सहाशे ऐंशी रुपये या ठिकाणी सापडली. तर कारची किंमत दहा लाख रुपये, एक ओप्पो कंपनीचा मोबाईल किंमत दहा हजार रुपये असा एकूण अकरा लाख सहा हजार आठशे रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. वणी police यांच्या माहितीनुसार या प्रकरणी मजाज खान उर्फ मुज्जू रोशन खान पठाण राहणार भगवतीनगर कसबे वणी व शाहिद पूर्ण नाव नाही अशा दोघा तस्करांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून मजाज खान पठाण उर्फ मुज्जू याला अटक करण्यात आली असून शाहिदचा शोध police घेत आहेत. या तस्करीचा सखोल तपास केला तर अजून काही नावे निष्पन्न होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढील तपास police उपनिरीक्षक गणेश कुटे व वणी police ठाण्याचे कर्मचारी करत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.